100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उत्साहात सुरुवात झाली आहे. पिंपरी चिंचवड येथे हे संमेलन पार पडत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. परंपरेनुसार सकाळी नाट्य दिंडीही काढण्यात आली. दिंडीत अनेक कलाकारांनी आणि नाट्यप्रेमींनी सहभाग नोंदवलेला पाहायला मिळालाय. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक गणेश वंदनेनं होतीये. तर दुपारी 3 वाजता मनसे प्रमुख राज ठाकरे तर सायंकाळी 5 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय. तर 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उत्साहात सुरुवात झालेली आहे. पिंपरी चिंचवड येथे हे संमेलन पार पडतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संमेलनाचं काल उद्घाटन झालंय. परंपरेनुसार सकाळी नाट्यदिंडीही काढण्यात आली होती. तर दिंडीत अनेक कलाकारांनी आणि नाट्यप्रेमींनी सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, खरं तर 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उत्साहात काल सुरुवात झाली आहे. दिंडी काढण्यात आली, त्याचबरोबर या दिंडीत मोठ्या उत्साहात खरं तर कलाकारांनीही सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आणि आज राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात ताजा तपशील.
हो, नक्कीच. हे 100वा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे पिंपरी चिंचवडकरांसाठी हे एक पर्वणीच असं म्हणावं लागेल, कारण की भरगच्च असा 64 वेगवेगळ्या कार्यक्रमांनी भरलेला असा भरगच्च कार्यक्रम हा पिंपरी चिंचवडकरांना या शहरामध्ये पाहायला भेटलेला आहे. काल उद्घाटनाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर शरद पवार असे दिग्गज नेते हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आले होते. त्यांनी हा संपूर्ण सोहळा पाहून खूप आनंद व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर आज कार्यक्रमाची सांगता होणार आहे, परंतु आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे कार्यक्रम चिमुकल्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी साधारण 3:30 वाजता राज ठाकरे यांची मुलाखत आहे, तर संध्याकाळी 5-5:30 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला येणार आहे. त्याचबरोबर काही मंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आज साधारण रात्री 10 वाजेपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांनी या सोहळ्याची सांगता होणार आहे.
जी जी, धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.